shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या आहे 15 ऑगस्ट 2025, वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. हा दिवस भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्ण हे भगवान श्री हरिविष्णूंचे 8वे अवतार म्हणून ओळखले जातात. या दिवशी श्रीकृष्णांसाठी उपवास करावा. हा उपवास केल्याने हजारो एकादशी केल्याचं पुण्य आपल्याला लाभतं, तसेच अनेक जन्मांमध्ये केलेल्या पापांपासून आपली मुक्तता देखील होत असते. पण उपवास करणं शक्य नसेल तर अशा कोणत्या चुका आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी टाळायच्या आहेत, तसंच कोणत्या अशा पदार्थांचं सेवन चुकूनही या दिवशी करायचं नाही, याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
पौराणिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला होता. भक्त ही तारीख श्रीकृष्ण जन्मोत्सव म्हणून साजरी करतात आणि जन्माष्टमीचे व्रत करतात. आपल्या वेद आणि पुराणांमध्ये या व्रताच्या वैभवाबद्दल अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्या भारतवर्षात राहणाऱ्या व्यक्तीला 100 जन्माच्या पापापासून मुक्तता मिळते. दुसरीकडे गर्भवती महिलांनी उपवास करण्याबाबत असे सांगितले जाते की जन्माष्टमीचे व्रत केल्याने तिचे गर्भ पोटात व्यवस्थित राहते आणि बाळ योग्य वेळी जन्माला येते. जन्माष्टमीच्या व्रताच्या वेळी नामस्मरण करण्याबाबत असे सांगितले जाते की या दिवशी केलेल्या जपाने अनंत शुभ परिणाम मिळतात. त्यातही जन्माष्टमीची संपूर्ण रात्र जप आणि ध्यान याचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही ही जन्माष्टमी धूमधडाक्याने साजरी करत असाल तर तुम्ही रात्रभर जागून श्रीकृष्णांचे भजन करावे. असे केल्याने तुम्हाला जन्माष्टमीच्या उपवासाचे अनंत शुभ परिणाम प्राप्त होतात. तसेच जन्माष्टमीचा उपवास अकाली मृत्यू होऊ देत नाही. जे जन्माष्टमीचे व्रत करतात त्यांच्या घरात गर्भपात होत नाही आणि जन्म घेणाऱ्या गर्भाला देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. जन्माष्टमीच्या उपवासासोबतच मध्यरात्रीनंतर भगवान श्रीकृष्णांचा जन्मसोहळा साजरा करावा आणि विधिवत पूजन करावे. प्रत्येक महिन्याला एकादशी तिथी येते. एकादशीचा उपवास हजारो आणि लाखो पापांचा नाश करण्यासाठी एक अद्भुत दैवी वरदान आहे. परंतु एका जन्माष्टमीचा उपवास 1000 एकादशीचे उपवास करण्याइतकेच महत्त्व देणारा आहे. आणि म्हणूनच जर तुम्हाला एकादशीचा उपवास करणं जमत नसेल तर तुम्ही जन्माष्टमीच्या उपवासाने शुभ फळ मिळवू शकता. आता जन्माष्टमीच्या दिवशी व्रत उपवास करणं शक्य नाही त्यांनी अशा कोणत्या चुका टाळायच्या आहेत हे आता आपण बघूयात.
तर पहा, एकादशीला जो संयम ठेवला जातो त्यापेक्षा अधिक संयम जन्माष्टमीच्या उपवासात पाळला पाहिजे. बाजारातील उघड्यावरचे पदार्थ खाणं असंही धोकादायक असतं, पण जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या जिभेवर ताबा ठेवावा. बाहेरचे चटपटीत पदार्थ, चहा, नाश्ता किंवा उघड्यावरचे पदार्थ तोंडात टाकू नका. दररोज अन्न आणि पाणी आपण ग्रहण करतोच, या दिवशी देवाच्या भक्तीचा रस प्यावा. तर पहा, भगवान श्रीकृष्ण हे श्रीहरी श्री विष्णूंचे अवतार मानले जातात आणि तुळशी ही विष्णूजींना अतिशय प्रिय आहे. अशा वेळी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी चुकूनही आपल्याला तुळशीची पानं तोडायची नाहीत. कृष्णाला पूजेत अर्पण करण्यासाठी एक दिवस आधीच तुळशीची पाने तोडावीत, कारण तुळशीची पाने कधीही शिळी मानली जात नाही. दर एकादशीप्रमाणेच तुळशीचं जन्माष्टमीच्या दिवशी देखील निर्जला व्रत असतं. त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी देखील तुळशीला जल अर्पण करू नये, सोबतच तुळशीला स्पर्श करू नये, तुळशीची पानं तोडू नयेत. यामुळे देखील तुम्हाला जन्माष्टमीच्या व्रताचं संपूर्ण फळ मिळत नाही. या छोट्या छोट्या चुका तुम्हाला करायच्या नाहीत. बघा, तुळशीला हरिप्रिया किंवा विष्णुप्रिया देखील म्हणतात. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप नसेल तर जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही तुळशीचं रोप आणू शकता. यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते. बघा, तुळशीपत्र अन्नावरती ठेवल्याशिवाय भगवान श्री हरी विष्णू अन्न देखील ग्रहण करत नाहीत. इतकं महत्त्व तुळशीपत्राला आहे. त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही जोही नैवेद्य दाखवणार आहात त्यावरती तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचं आहे. त्यासाठी लागणारी तुळशीची पत्र असतील, मंजुळा असतील, ते तुम्हाला एक दिवस आधीच तोडून ठेवायचे आहेत. पण जन्माष्टमीच्या दिवशी मात्र तुळशीची पानं तुम्हाला चुकूनही तोडायची नाहीत. आता जन्माष्टमीचं व्रत करणं किंवा उपवास करणं ज्यांना झेपणार नाही त्यांनी जन्माष्टमीच्या दिवशी फक्त सात्विकच अन्न खावे. लसूण कांदा या दिवशी जेवणामध्ये वापरू नये, कारण लसण कांदा तामसिक वर्गात ठेवला जातो. सोबतच या दिवशी मांस म्हणजे मांसाहारी पदार्थ आणि मद्याचं सेवन चुकूनही करू नये. जास्त मसालेदार पदार्थ, तळलेले पदार्थ देखील या दिवशी खाऊ नये. तर सांगितल्याप्रमाणे सात्विकच आहार घ्यावा, जेणेकरून जन्माष्टमीचा तुम्ही उपवास जरी केलेला नसेल तरी या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळेल. कारण तामसिक पदार्थ व्रताच्या दिवशी वर्ज्य करणे ही देखील एक सेवाच आहे. त्यामुळे तुम्ही सात्विक आहार घेतला तरी देखील तुम्हाला जन्माष्टमीच्या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं. त्यासोबतच श्रीकृष्णांना गाय खूप आवडते. लहानपणी ते गुराख्यांसोबत गायी चरायला जात असत. म्हणूनच जन्माष्टमी किंवा इतर कोणत्याही दिवशी गाय आणि वासरू यांना मारू नका, अन्यथा श्रीकृष्ण रागावतील. गायीची सेवा केल्याने श्रीकृष्ण प्रसन्न होतात. त्यामुळे या दिवशी तुम्ही गायीला चारा खाऊ घालू शकता. बघा, आपल्या घराच्या जवळपास एखादी गोशाला असेल तर तिथे तुम्हाला चारा मिळू शकतो. तर तिथे विकत घेऊन तुम्ही तो चारा गाईला खाऊ घातला तरी देखील तुम्ही व्रत उपवास नाही केलं तरी या व्रताची संपूर्ण फलश्रुती तुम्हाला गायीच्या सेवेने म्हणजेच गोसेवेने मिळू शकते. किंवा तुमच्या घराच्या आसपास एखादी गाय असेल, शेजाऱ्यांकडे गाय असेल तर त्या गायीची सेवा देखील तुम्ही जन्माष्टमीच्या दिवशी करू शकता.
भगवान श्रीकृष्णांसाठी गरीब श्रीमंत सर्व सारखेच आहेत. ते कधीही आपल्या भक्तांमध्ये भेदभाव करत नाहीत. त्यामुळे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी चुकूनही कोणाचाही अनादर किंवा अपमान करू नका. कोणत्याही गरीब व्यक्तीचा अपमान केल्याने श्रीकृष्णांना राग येऊ शकतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही व्रत केलं, उपवास केला, नामस्मरण केलं तरी देखील तुम्हाला जन्माष्टमीच्या व्रताची फलश्रुती मिळणार नाही. त्यामुळे ह्या ज्या काही चुका आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत. आता उद्याची आलेली जन्माष्टमी आणि सोबतच उद्या श्रावण सोमवार देखील आहे. त्यामुळे अशा कोणत्या पदार्थांचं सेवन आपल्याला करायचं नाही हे आता आपण जाणून घेऊयात. जर तुम्ही जन्माष्टमीचं व्रत करत असाल तर या दिवशी फक्त फलाहार घेतला जातो. बरेच जण या दिवशी मिठाचं सेवन करत नाहीत, फक्त फळ किंवा ज्यूस वगैरे असं घेऊनच ते हे व्रत करतात, उपवास करतात. आणि जर तुम्ही जन्माष्टमीचं व्रत करत नसाल, फक्त तुम्हाला श्रावणी सोमवारचा उपवास असतो, तर अशा वेळेस तुम्ही श्रावण सोमवार म्हणजे जन्माष्टमीच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा, फलाहार करायचा आहे आणि सायंकाळी म्हणजेच प्रदोषकाळी दिवसभर तुमची महादेवांची सेवा उपासना झाल्यानंतर मग तुम्हाला हा उपवास सोडता येणार आहे. पण आता जे जन्माष्टमीचं व्रत करतात त्यांना मात्र सोमवारी हा उपवास सोडता येणार नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 ऑगस्ट रोजी गोपाळकाला असतो, त्या दिवशी तुम्ही उपवास सोडायचा आहे जन्माष्टमी आणि श्रावण सोमवारचा देखील. पण जे श्रावण सोमवारचा उपवास करणार आहेत त्यांनी देखील जन्माष्टमीच्या दिवशी काही पदार्थांचं सेवन चुकूनही करायचं नाही. बघा, ज्याप्रमाणे एकादशीला भात खाणं वर्ज्य मानलं जातं त्याचप्रमाणे जन्माष्टमीलाही उपवास नसला तरी तुम्हाला भात चुकूनही खायचा नाही. तुम्ही श्रावण सोमवारचा उपवास सोडताना देखील भाताचं सेवन चुकूनही करायचं नाही. इतर पोळी भाजी वगैरे असे पदार्थ तुम्ही उपवास सोडताना खाऊ शकता, पण भात आणि वांग्याची भाजी देखील तुम्हाला उद्याच्या दिवशी बनवायची नाही आणि ती चुकूनही खायची नाही. ह्या ज्या काही चुका मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला टाळायच्या आहेत आणि हे दोन पदार्थ म्हणजे भात आणि वांग तुम्हाला उद्याच्या दिवशी चुकूनही खायचं नाही. झालेली सेवा मी श्रीकृष्णांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.